मुंबईच्या लालबागच्या धर्तीवर बेळगाव महाद्वार रोड संभाजी गल्ली येथील लालबागच्या राजाच्या मूर्तीचे प्रथम दर्शनाचे उद्घाटन रुबी डायमंड नामचे संचालक शक्ती स्पर्शली गौडा यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले यावेळी शक्ती अर्थशाली यांनी हिऱ्यापासून बनवलेल्या नामहा या लालबागच्या राजाच्या गणेश मूर्तीसाठी मंडळाचे अध्यक्ष संतोष गुंजकर यांच्या हाती देणगी स्वरूपात स्वाधीन करण्यात आला यावेळी गणेश मंडळाचे अध्यक्ष संतोष गुंजकर उपाध्यक्ष राहुल कुरणे सेक्रेटरी संदीप देसाई खजिनदार कपिल कुर्णे प्रशांत पाटील व मंडळाचे कार्यकर्ते सदस्य गल्लीतील नागरी भक्त मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी नरवीर ढोल पथकाने तालावर वाद्य वाजवून पाहुण्यांचे स्वागत केले बळ्यागावच्या उत्सवा दिसाच प्रति लालबागच काय निर्णय घेतले पहिलाच दोन महिने आधी आमच्या आम्हाला भेटायला गेले होते मी म्हटलो कशाला काय काम होतं का कुठलं फंक्शन कर करणार आहे का म्हणून आणि नाही असं गणपती करणार आहे असं विचार करलेला आहे आणि जे राजा आता बेळगाव मध्ये आम्हीच राजा आहे काय कंटिन्यू करणार आहे काय विचार तुमचा चाललाय म्हणून असं त्यांच्याकडे विचारून घेतलो त्यांनी म्हटले नाही आज आम्ही ठरवूनच आले की कंटिन्यू आम्ही बी बेळगाव मध्ये एक राजा पाहिजे आम्हाला बी जे काय मुंबईला जाऊन दर्शन घ्यायला होत नाही लोकांना त्यांनी इकडंच बेळगाव मध्येच बेळगाव जिल्ह्याचा आणि आजूबाजू जिल्ह्याचं सगळंजण इकडं येऊन बेळगावचा राजाला संभाजी गल्लीमध्ये येऊन त्यांनी दर्शन घ्यायसाठी आम्ही एक विचार करलेला आहे ते विचारला सगळंजण तुम्ही सहमत करायला पाहिजे सहकार करायला पाहिजे म्हटले आम्ही म्हटलो आमच्याकडून किती शेक आहे त्याच्या किती जास्ती आम्ही सहकार करणार का म्हटलं तर मी बी तुम्हाला सांगतो इथं ताम कवा मुंबईला राजाचं दर्शन घ्यायला गेलो नाही दोन तीन वेळा जाणार होतो खरं चुकलेला होता माझा नशीब मध्ये संभाजी गल्लीचा महाराजच बेळगावचा राजाच माझ्याकडनं उभ्राट घराना दिला हे माझा नशीब म्हणून मी समजून घेतो आणि हे बेळगावचा राजा सगळ्याचा निकडं येऊन सगळं बेळगाव लोकांना एक चांगला आशीर्वाद देऊ दे आणि संभाजी गल्लीचा जे काही युवक मंडल निर्णय घेतले फार अद्भुत होता मला बी फार आनंद वाटला इकडं आगमन होणार होत हे असं जसं संतोष यांच्याकडनं ऐकलो तेव्हा मला वाटलं की राजाच्या एंट्रीला राजा जशी भेट पाहिजे जसं मुंबईच्या राजावरती सोनं चढवतात हे चढवतात तर इकडं बी ही परंपरा चालू व्हायला पाहिजे ते फर्स्ट स्टेप आम्ही शक्ती बोल्ड वरन आम्ही घेतलेला आहे आणि पुढे असंच पुढे लोक सगळी सगळे सरकार करून Uh, संभाजी गल्लीतले हे सगळे मित्र मंडळ यांनी तर फार सपोर्टिव्ह आहे खरं आम्ही बी सगळेला सपोर्ट करून चांगलं सोनं बिण करून सेम लालबाग सारखं इकडं एव्हरी इयर आम्ही सगळे कोशिश करून असंच करूया हे म्हणून आरती गणेश आणि पप्पांच्या मार्गदर्शनाखाली जे आज मी काम पूर्ण केलंय त्याचा आनंद वाटतो मला आणि लहानपणापासून माझं हे स्वप्न होतं की पुढे जाऊन शिल्पकारच बनायचं Ano tayo sa pinata po na ako tayo. Ito ba kung malanan ko po? Pwede po lang. Kaya pwede